फक्त आठ दिवसाची मुभा. सोमवारी आम्ही येऊन इथं बसू डायरेक्ट.
काय मॅटर?
आम्हाला काही घेणं नाही. हे गरीबाच्या परत काम झालं पाहिजे फक्त. दोन महिने लागत नाही साहेब.
नाही लागत ना आता चोवीस बारा.
दोन महिने लागत नाही. कशाला लागत नाही? दोन महिन्यानंतर दोन महिने होत आले त्या गोष्टीला, तरी कनकुरे साहेब यांनी त्या कागदावर सही केलेली नाही. हा गरीबाचा पोरगा, आदिवासी समाजाचा पोरगा आहे, याच्यावर अन्याय होतोय. म्हणजे याच्यावर कोणी बघायचं? म्हणजे हे सर्व मालक झाले.
आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
धक्कादायक! मालेगाव सहाय्यक वन अधिकाऱ्याकडून आदिवासी शेतकऱ्याची पिळवणूक. आदिवासी शेतकऱ्याच्या एकवीस मेंढ्या बिबट्याने मारल्या. पंचनामा झाला, मात्र फक्त सहाय्यक वन अधिकारी यांच्या सहीसाठी गेल्या एक ते दोन महिन्यापासून आदिवासी शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित. बघा काय आहे प्रकरण, फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव मालेगाव तालुक्यातील सौंदाणे गावातील विलास पवार या आदिवासी शेतकऱ्याच्या शेतात वीस दहा दोन हजार चोवीस रोजी बिबट्याने हल्ला करत एकवीस मेंढ्या मारल्या होत्या. त्या घटनेचा पंचनामा देखील करण्यात आला. पण गेल्या एक दोन महिन्यापासून हा आदिवासी शेतकरी वन विभागाच्या कार्यालयाच्या चकरा मारून त्रस्त झाला आहे.
परत बकऱ्या घ्यायच्या आहे बा.
तुमचं नाव काय आणि काय झालं नेमकं?
विलास मारू पवार.
राहायला
समजा नाही बकऱ्या आमच्या बकऱ्या वारल्या होत्या ना, बिबट्याने मारल्या होत्या ना, त्याकरता एवढे दिवस झाले बा असं त्याकरता आलो होतो आम्ही इथं.
काय विषय झालाय? काय किती बकऱ्या गेल्या तुम्ही?
एकवीस झाले झालं त्या.
एकवीस.
हा हा झाला आहे ना.
पंचनामा झाला ना?
सर्व डॉक्युमेंट क्लिअर आहेत.
बरं, आता
डोकं मारून मी थार दिले आहे ना आम्ही सर डायरेक्ट इथे.
का बरं सही होत नाही डॉक्युमेंट्सवर? काय पैशांची मागणी वगैरे असं?
ते काहीच विषय नाही, काही सांगताच नाही डायरेक्ट.
पैशांचं काही नाही विषय.
नाही, ते बी असेल तर ते आम्ही करू ना.
दोन तीन चक्रा झाल्या आमच्या इथं, काही विषयच नाही डायरेक्ट.
नाही, पैशांसाठी काही गोष्ट थांबली असेल तर आम्हाला सांगून द्या, आम्ही ती बी गोष्ट करायला तयार आहे. कारण एक अं, आदिवासी समाजात अन्याय होत असेल तर ते कोणीच खपवून घेणार नाही. साहेबांनाही सांगा.
वनपरिक्षेत्र अधिकारी कार्यालय मालेगाव येथे सदर प्रकरणाचा अहवाल चोवीस बारा दोन हजार चोवीस रोजी तयार करण्यात आला. मात्र त्यावर आजपर्यंत सहाय्यक वनरक्षक अधिकारी तनपुरे यांना सही करण्यासाठी वेळच मिळाला नाही की त्यात काही वेगळं गौडबंगाल आहे की काय, आणि त्यातच उत्तर देण्यासाठी कोणी नसल्याने हे वनपरिक्षेत्र कार्यालय लिपिकांच्या भरवशावर चाललं की काय याची चर्चा सध्या तालुक्यात होत आहे.
काय नाही,
काय प्रोसेस असते पंचनाम्याची?
आर एफ ओ साहेबांनी इकडे प्रकरण पाठवल्यावर ए सी एफ साहेब मंजूर करता, आणि ते नाशिकला अनुदानसाठी मागणी करतो आणि अनुदान प्राप्त झालं आर एफ ओ साहेब संबंधित खात्यावर पैसे वर्ग करतात.
बरोबर. आता दोन महिन्यापासून आता काय प्रोसेस आहे, आता काय पोझिशन आहे
प्रोसेस ऑर्डर तयार केलेली आहे, साहेबांची सही बाकी.
पोझिशन, आणि तिथून कुठं जाणार का?
नाशिकला जाईल.
नाशिकला. दोन महिन्यापासून सही नाही झाली.
दोन महिन्यापासून म्हणजे लगेच नाही, ते सत्तावीस दहाला काहीतरी प्रकरण आहे, त्यांनी अकराव्या महिन्यात इकडे पाठवलं. मी चोवीस बाराला मंजूर म्हणजे ऑर्डर तयार केलेली आहे, फक्त साहेबांची सही बाकी.
चोवीस बारा मग झालंच ना, चोवीस बारापासून ऑर्डरला पडलेली आहे.
मग दोन महिने होतच ना.
चोवीस बारा ते आता
पाच किती दिवस झाले बाबा तरी
गेल्या एक दोन महिन्यापासून या आदिवासी शेतकरी बांधवाच्या मदतीसाठी सौंदाणे येथील अनेक नागरिक, तेथील काही सामाजिक कार्यकर्ते देखील येत आहेत. मात्र सहाय्यक वनरक्षक अधिकारी तनपुरे हे त्यांना सुद्धा कुठल्याही प्रकारे प्रतिसाद देत नसल्याने सौंदाणे येथील नागरिकांनी संतप्त होत आठ दिवसात या गरीब आदिवासी शेतकऱ्याला न्याय नाही मिळाला तर याच कार्यालयात ते ठिय्या आंदोलन करतील असा इशारा देखील त्यांनी दिला.
सौंदाणा गावातून आम्ही आलोय.
कोणत्या आपलं हां.
सौंदाणा गावातून अं, हा मुलगा आहे, त्याच्या दहाव्या महिन्यात त्याच्या बकरीवर हमला झाला, तर अकराव्या महिन्याला त्याच्याकडे पंचनामा झाला. तिकडच्या ऑफिस सत्तावीस अकराला यांच्याकडे फॉर्म आला. दोन महिन्यानंतर दोन महिने होत आले त्या गोष्टीला, तरी कनकुरे साहेब यांनी त्या कागदावर सही केलेली नाही. हा गरीबाचा पोरगा, आदिवासी समाजाचा पोरगा आहे, याच्यावर अन्याय होतोय. म्हणजे याच्यावर कोणी बघायचं? म्हणजे हे सर्व मालक झाले. म्हणजे आम्ही रावण्या करायच्या, आम्ही लोकांचे पाय पडायचे, यांनी काय करायचं? खुर्चीवर बसायचं आणि सह्या करायचे नाही. हाच झालंय का? गरीबाचं पोरग आहे. म्हणजे हात दोन विनंती, तुम्हाला विनंती आहे, कणकोरे साहेबांना सांगा, तुमच्यावर लोड असेल, सर्व असेल, तुम्ही ड्युटी चेंज करून घ्या, काहीतरी करून घ्या, मला पण गरीबाच्या पोरा अन्याय होऊ नका तुम्हाला.
नाही नाही होऊन जाईल. हा त्यांना सांग. नाही नाही चालेल.
चक्र मारा.
कृषी मंत्री यांच्याच जिल्ह्यात शेतकऱ्याची अशी अवस्था होत असेल तर राज्यातील शेतकऱ्यांचे काय होणार, तसेच या अधिकाऱ्यावर काही कारवाई होणार का, असा प्रश्न आता नागरिकांमधून विचारला जात आहे.